नमस्कार मित्रांनो, मी स्नेहांकित पटेकर स्वागत करतो तुमचं आपला गणपतीच्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर गेली चार दिवस आम्ही गणपतीला खूप एन्जॉय करतोय. तर आज गौरी पूजन आहे, रात्री देवी वगैरे अंगात येईल. तर भजनापासून आम्ही सुरुवात करू. अभंग म्हणायला खूप मजा येते. रात्री आम्ही शक्तितोरा नाचतो, परत जाकडी नाचतो. तर अशी आम्ही मजा करतो. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आमची आता आरती वगैरे करून झालेली आहे आणि आम्ही आता गौरी नाचवायला जाऊ. आमच्याकडे स्पेशलिस्ट आलेले आहेत,
पण नाही फोटो फुकट फोटो आहे.
शक्तितोरा स्पेशलिस्ट.
प्रमोशन कर.
राईट साईडवाला ढोलकी वादक आणि लेफ्ट साईडवाला शक्तितोरा स्पेशलिस्ट.
राहताची
राज सांग, ढोलकी आज फोडणार का नाही?
आज नक्की, आज शाही नक्की उडवणार.
<laughs> शाही नक्की उडवणार आज.
प्रॅक्टिस चालू आहे, थोडा वेळ समजेल काय तर.
थोड्या वेळात समजेल.
मी तर काय नाही बोलणार आहे, ते दुसरंच बोलणार आहे.
डायरेक्ट प्रॅक्टिकल.
धूप जळे दुपारते कापूर वाते, धूप जळे दुपारते कापूर वाते, धूप जळे दुपारते कापूर वाते, धूप जळे दुपारते कापूर वाते. तुपाच्या वासाला गणोबा येते, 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 तुपाच्या वासाला गणोबा येते. गणोबा आले मध्यान राते, गणोबा आले मध्यान राते, गणोबा आले मध्यान राते, गणोबा आले मध्यान राते.
भाई, तुम्ही जगाच्या कुठल्या पाठवर गेला ना, तुम्हाला अशी मजा बघायला नाही भेटणार आमच्या एवढी. गरबा गरबा गरबा.
नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्यामुळे.